नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. दिवाळीची तयारी चालू आहे सगळीकडे. तुमची झाली का दिवाळीची तयारी? अन्वी, आपण कुठे चाललोय? का आणायला चाललोय?
कंदील.
कंदील आणायला.
हा.
सगळ्यांच्या उशिरा चाललोय ना?
हा.
सगळ्यांचे आणले आणि लागले, पण आपण उशिरा चाललोय.
हा.
त्यांना विचार, येताय तुम्ही आणायला?
येताय तुम्ही आणायला?
कंदील आणायला येताय आमच्यासोबत?
कंदील आणायला.
चला.
चला. हाय.
तुम्हाला सगळ्यांना दिवाळीची सुट्टी पडली का?
हा.
मग आता तुमची मज्जा चालू आहे.
हा.
चला.
चल चलो.
हा आहे ना, हा आमचा भगवती गावाचा स्टॉप आहे. आमच्या गावातली मुलं हा किल्ला बनवतात दरवर्षी. खूप छान किल्ला बनवतात. आणि हे कंदील ना, हे आमच्या गावातल्या एका मुलानेच बनवलं आहे, भार्गवने. खूप छान कंदील बनवलं आहे. तुम्ही बघा त्याची क्रिएटिव्हिटी, खूप सुंदर. दरवर्षी तो कंदील बनवतो. कागदी त्यांनी पूर्ण हाताने बनवला आहे हा कंदील. आणि आपल्याला कंदील कसा आणायचा आहे? छोटा की मोठा?
मोठा.
मोठा. आणि स्टारचा आणायचा की असा चौकोनी आणायचा? स्टारचा. पण अगं आता उशीर झालाय, मग आपल्याला मिळेल का पाहिजे तसा? मिळेल? इथे बघून बोल.
स्टारचा नसला तर आपण चौकोनी घेऊ.
चौकोनी घेऊ. त्यांना दीपावलीच्या माझ्या सर्व परिवाराकडून तुमच्या सर्व परिवाराला खूप खूप शुभेच्छा. बघा किती सुंदर आहे आमचा अलिबाग रेवदंडा, निसर्गरम्य वातावरण पूर्ण. कोणाची इच्छा होईल एवढं सुंदर गाव सोडून मुंबईला कामाला जायची? जे आहे तेच बरं आहे. ही आहे माझी शाळा. अन्वी, ही बघ माझी शाळा. तुझी आहे का माझी आहे? घरी आमच्या किल्ला बनवलाय, तिथे आम्हाला शिवाजी महाराज आणि हे थोडेसे मावळे वगैरे घ्यायचे आहेत म्हणून थांबलोय आम्ही इथे. अन्वी, शेवपुरी पाहिजे का पाणीपुरी? आम्हाला पाणीपुरी काही खाता येत नाही, तरी पण पाणीपुरीच खायची असते.
स्वतःला नाही ते खायचं येत.
कागदी कुठे आहे पण हे आता? हा फोडाचं कसं मला नाही माहिती. ते घरी गेल्या फुटायला लागलं.
दिवाळीची खरेदी अशा लोकांकडून करा ज्यांची दिवाळी तुमच्यामुळे सेलिब्रेट होईल. माझ्या सगळ्या छोट्या बहिणींनी ना हा किल्ला बनवलाय. शांभो हाय. कोणता किल्ला बनवलाय? कोणता किल्ला बनवलाय शांभो? हा आ
ठीक आहे.
मातीचा.
मातीचे बनवलाय. हाय कर सगळ्यांना, हाय कर.
हायकर हायकर.
हॅपी दिवाळी बोल.
हॅपी दिवाळी बघ.
नाही बोलायचं, बोल हॅपी दिवाळी बोल.
किती वाज.
हॅपी दिवाळी. गुड्डू. ते आमच्या घरातल्या सर्वजणी करंज्या करतायत. हाय. ही माझी आत्या आजी, ही आजी, ही काकी, ही एक दुसरी आजी.
आल्या काय?
सगळ्यांना हॅपी दिवाळी बोला.
हॅपी दिवाळी.
सगळ्यांना करंज्या खायला बोलवा.
हो, सगळे करंज्या खायला या. आल्या का?
आमचं झालं तिथे करंजा. फायनली आमचा कंदील आमच्या गॅलरीत लागलाय. आजी बघते अंगणातून कंदील कसं लागलाय. आजी, कंदील कसा आहे?
मस्त.
मस्त आवडलं तुला?
आवडला.
आई ना माझ्यावर रागवले. मी आणि पप्पा मागाशी रेवदंड्यात गेलेलो आणि आईने आम्हाला पिशव्या पॅकिंगच्या आणि शेव सांगितलेली आणि मी ते सगळं घेतलं आणि तिथेच विसरून आले आई. आणि आई नानकटं घेऊन गेलेली बेकरीत भट्टीत भाजायला 4 वाजता आणि ती आत्ता 7 वाजता आली आहे. <laughs> आई अगं बघ का.
बावळट.
<laughs>
अगं.
आई ते नानकट घेऊन आली आणि त्याच्यानंतर आता आई माझी इथे अनासरं बनवते. माझ्या आईला अनासरच सर्वात जास्त चांगली बनवता येतात नाही हो ना?
हो.
बाकी तिला येतं तर पण स्पेशालिटी आईची अनासर आहे. बाकी सगळं आपलं नावाला करायचं म्हणून करते. हो ना आई?
हम्म.
हो
हो, सगळं पायलच करत आमची.
मग सगळ्यांना रेसिपी सांगशील ना अनासरांची?
सांगशील ना?
हो.
मी फुल रेसिपी आपल्या यूट्यूब आणि इन्स्टावर टाकणारच आहे, तर तुम्ही पूर्ण रेसिपी आपल्या रील्समध्ये बघा, ठीक आहे? सगळ्यांना हॅप्पी दिवाळी बोल.
हॅप्पी दिवाळी.
मग ह्या दिवाळीला काय स्पेशल, कसं वाटतंय तुला?
छान.
मग झाली शॉपिंग वगैरे भाऊबीजीची?
हो, पायलने साड्या घेतल्या दिवाळीच्या 2-2 हजाराच्या.
आणि ओ वाव, तुला आवडली ना?
हो.
गेल्या वर्षी आई माझा पहिला पगार झालेला ना,
मग काय आणलेलं आहेस?
मग गेल्या वर्षी पण मी साड्या घेतलेल्या, यंदा पण यांना दोघींना आजीला सगळ्यांना साड्या घेतल्या. प्रत्येक दिवाळीला मी आईकडे हट्ट करायची, पप्पांकडे, की मला काहीतरी ड्रेस घ्या, हे घ्या. पण आता मी कमवायला लागले तर असं आता उलटं चित्र आपल्याला दिसतं सगळ्यांना. खूप छान वाटतंय. दिवाळीची प्रत्येक रेसिपी आईनी, काकीनी, आजीनी केलेली तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण 10 ते 8 मी ऑफिसलाच असते. मला काही रेसिपी शूट करायला, शेअर करायला जमलं नाही. आज अनासरं करते आई, शेवटची रेसिपी चालू आहे, म्हणजे उद्या दिवाळीची पहिली आंघोळ आहे आणि ही लास्टची रेसिपी चालू आहे, बाकी सगळं झालं आहे. त्यामुळे मी तुमच्यासोबत हीच रेसिपी शेअर करू शकते. Sorry guys, next year try करेन की तुमच्यासोबत मी सगळ्या रेसिपी शेअर करेन. आणि कोणाकोणाला अनासरं आवडतात मला कमेंट करून नक्की सांगा. आईची सिक्रेट रेसिपी अनासरं इथे आपली छान तयार झालीत. आई खूप छान झालीत अनासरं.
Thank you.
आईला दुसरं काय येतं छान छान, पण अनासरं जास्त छान येतात.
आणि असं लागतात ना.
आई खूप छान झालीत अनासरं, मस्त आहे. तुम्ही पण अनासरं नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतात. आमच्या आईला छान येतात.
हे कसं केलंय का दीदी सांग. हे ते चिवडा
आमचा छान सुंदर चिवडा तयार झालाय, कुरकुरीत एकदम, तुम्ही बघा.
चिडू नको तू, लांब जाऊ.
काकीने बनवलाय.
काकीला सगळे येते, आईला फक्त अनासर येत असं.
आई तुला फक्त अनासरच येतात ना?
हो हो, त्यात फेमस आहे आणि काकी सगळे आयटम करण्यात फेमस आहे.
आणि आमची आजी पण सगळं करते, तिला पण सांगायला लागतं, नाही तर रागवते ती, मला सांगत नाही, तुम्हीच करता. ची दिवाळीची तयारी कुठपर्यंत आली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.